नमस्कार मित्रांनो, तुम्ही आपलं यूट्यूबचं जे काही थंबनेल आहे ते वाचलं असेल तर 1 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड इथे रद्द होणार आहे, कॅन्सल होणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कोणत्या परिस्थितीमध्ये रेशन कार्ड रद्द होऊ शकतं, त्याचे नियम कोणते कोणते आहेत आणि रेशन कार्ड रद्द झाल्यानंतर पुढे काय करायचं या संबंधितले संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या व्हिडिओचं टायटल वाचलं असेल की 1 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर शिधापत्रिका रद्द होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्र शासनाकडून एक नवीन GR इथे पारित करण्यात आला आहे. त्याच्यामध्ये शिधापत्रिका रद्द करण्याबाबत म्हणजेच अवैध शिधापत्रिका रद्द करण्याबाबत एक नवीन परिपत्रक काढण्यात आलं आहे. तेच परिपत्रक आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या बाबी दिल्या आहेत त्या सर्व आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहोत. तर चला तर मग आपण जो GR आला आहे तो काय काय आहे, त्याच्यामध्ये कोणती कोणती माहिती देण्यात आली आहे ती सविस्तरपणे बघून घेऊयात. आणि मित्रांनो, जो GR आलेला आहे तो जर तुम्हाला बघायचा असेल तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक टाकून देईल व्हॉट्सअप ग्रुपची आणि टेलिग्राम ग्रुपची. तर मित्रांनो, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही आपल्या ग्रुपमधून त्याची PDF download करून तो व्यवस्थित जो काही GR आहे तो संपूर्णपणे वाचू शकता. तर आता जो काही GR आहे त्याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊयात. तर चला मित्रांनो, आता स्क्रीनवरती जाऊयात. तर बघू शकता मित्रांनो, अपात्र शिधापत्रिका मोहीम राबविण्याबाबत असा हा विषय आहे. तर महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांच्यातर्फे हा GR पारित करण्यात आलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण प्रस्तावना बघूयात. तर राज्यामध्ये नवीन शिधापत्रिका वितरित करताना घ्यावयाची काळजी व दक्षता याबाबत संदर्भाधीन शासन निर्णयान्वये सूचना देण्यात आल्या आहेत. दिनांक 1 फेब्रुवारी 2014 पासून राज्यात राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013ची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. त्यानुसार अन्न सुरक्षा योजनेमध्ये अंत्योदय अन्न योजना AAY व प्राधान्य कुटुंब योजना PHH अशा दोन गटात लाभार्थ्यांचे विभाजन करण्यात आले आहे. अंत्योदय अन्न योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी केंद्र शासनाने वेळोवेळी राज्य शासनास केलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार शासन निर्णय दिनांक 17/7/2013 व संदर्भाधीन क्रमांक 6 येथील शासन शुद्धीपत्रक दिनांक 14/11/2013 अन्वये पात्र लाभार्थ्यांचे निकष निश्चित करण्यात आलेले आहेत. तसेच प्राधान्य कुटुंब योजनेच्या पात्र लाभार्थ्यांचे निकष शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आलेल्या आहेत. नवीन शिधापत्रिका देण्यापूर्वी अर्जदाराचे उत्पन्न तपासण्याची कार्यपद्धती संदर्भाधीन क्रमांक 8 येथील दिनांक 4/2/2014च्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेली आहे. आणि आता संदर्भातील क्रमांक 11 अन्वये अंत्योदय अन्न योजना AAY व प्राधान्य कुटुंब योजना PHH गटातील उत्पन्न तपासणीसाठी नवीन हमीपत्राचे प्रारूप इथे विहित करण्यात आले. तर बघू शकता, जे काही शिधापत्रिका धारक आहेत त्यांची आता उत्पन्न तपासण्याची नवीन कार्यपद्धती इथे तयार करण्यात आली आहे. तर राज्याची 700.16 दशलक्ष सॉरी राज्याची 700.16 लक्ष लाभार्थी संख्या शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीमध्ये पूर्ण झाल्यानंतर नवीन लाभार्थी समाविष्ट करणे शक्य होणार नाही. तर मित्रांनो, जी काही शिधापत्रिकेची जी सिस्टीम आहे त्याच्यामध्ये 700.16 लक्ष हा एवढाच कोटा आहे. जर का 700.16 लक्ष लाभार्थी संख्या इथे पूर्ण झाली तर जे काही नवीन लाभार्थी असतात, नवीन रेशन कार्ड धारक असतात, त्यांना रेशन कार्डावरची जे शिधा मिळतो त्याचा लाभ मिळत नाही. तर त्याच कारणामुळे आता अपात्र असो, दुबार असो, स्थलांतरित असो किंवा मयत लाभार्थी असो, या सर्वांना आता वगळण्याची कार्यवाही करण्यासाठी राज्यामध्ये दिनांक 1/2/2021 ते 31/4/2021 या कालावधीत अपात्र शिधापत्रिकांची शोध मोहीम राबविण्याबाबत शासन परिपत्रकान्वये सूचना देण्यात आल्या होत्या. तथापि प्रशासकीय कारणास्तव सदर मोहीम राबविण्यास आदेशान्वये स्थगिती देण्यात आली आहे. आता अपात्र शिधापत्रिका मोहीम राबविताना क्षेत्रीय स्तरावर येणाऱ्या अडीअडचणी विचारात घेऊन सदर मोहीम सुधारित स्वरूपात दरवर्षी राबविण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तर ही झाली प्रस्तावना. आता शासन परिपत्रक नेमकं काय आहे ते जाणून घेऊयात. तर केंद्र शासनाकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या निर्देशानुसार अपात्र शिधापत्रिकांचा शोध घेऊन अशा शिधापत्रिका रद्द करण्याचा सूचना सर्व क्षेत्रीय कार्यालयांना वेळोवेळी देण्यात आल्या आहेत. आणि लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्था आदेश 2015 मधील तरतुदीनुसार शिधापत्रिका तपासणी ही निरंतर प्रक्रिया आहे. मित्रांनो, आता समजून घ्या, ही जी प्रक्रिया आहे ती निरंतर चालू राहणार आहे. जे पण याच्यामध्ये अपात्र असतील त्या सर्वांना आता हळूहळू वगळण्यात येणार आहे. तर सद्यस्थितीमध्ये राज्यात देण्यात आलेल्या अंत्योदय, प्राधान्य कुटुंब लाभार्थी केसरी व शुभ्र या सर्व प्रकारच्या शिधापत्रिकांची तपासणी करण्यासाठी दरवर्षी 1 एप्रिल ते 31 मे या कालावधीमध्ये शोध मोहीम राबविण्यात यावी व सदर शोध मोहिमेत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांच्या शिधापत्रिकांसाठी शासनाने उपरोक्त संदर्भाधीन शासन निर्णयान्वये विहित केलेल्या निकषांतर्गत खालीलप्रमाणे कार्यवाही करावी. तर बघू शकता, याच्यामध्ये अ क्रमांकामध्ये तुम्हाला सध्याच्या शिधापत्रिकाधारकांकडून माहिती घेणे. तर इथे जी काही माहिती दिलेली आहे ती आता सर्व शिधापत्रिकाधारकांकडून घेण्यात येणार आहे. तर जे काही रेशन कार्ड दुकानदार असेल ते सर्व काही तुमची जी माहिती आहे ती घेतील. त्याच्यामध्ये आता बघू शकता वेगवेगळे पॉईंट दिले आहेत, तर ते सर्व पॉईंट आपण बघणार नाही, जे काही महत्त्वाचं आहे तेच आपण इथे बघणार आहोत. तर बऱ्याच प्रकारचे इथे पॉईंट देण्यात आले आहेत. त्यानंतर मित्रांनो आता महत्त्वाचा पॉईंट तर बघू शकता क मध्ये, तर क मध्ये असं सांगितलंय की अ व ब प्रमाणे कार्यवाही करताना घ्यावयाची दक्षता. तर शिधापत्रिकेची तपासणी करताना एका कुटुंबात व एका पत्त्यावर 2 शिधापत्रिका दिल्या जाणार नाहीत, तसेच याची दक्षता घेण्यात यावी. अपवादात्मक परिस्थितीत 2 वेगवेगळ्या शिधापत्रिका देणे आवश्यक असल्यास तसा निर्णय आवश्यक ती खातरजमा करून संबंधित तहसीलदार अथवा तहसीलदार दर्जाच्या अधिकाऱ्यांनी शिधा वाटप अधिकाऱ्यांनी घ्यावा. त्यानंतर अंत्योदय शिधापत्रिकेमधून विभक्त झालेल्या कुटुंबास नवीन शिधापत्रिका वितरित करताना विभक्त कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नानुसार अनुज्ञेय असलेल्या प्रकारची शिधापत्रिका देण्यात यावी. तर इथे समजून घ्या मित्रांनो, जर तुम्ही शिधापत्रिका तुमची आधी जर पिवळी असेल, अंत्योदय असेल आणि तुम्ही तुमचं लग्न झाल्यानंतर जर तुम्ही नवीन शिधापत्रिका तुमच्या कुटुंबासाठी घेत असणार तर तुम्हाला नवीन शिधापत्रिका इथे सेम नाही मिळू शकत. ती तुमची कोणतीही असो, जर तुमची केसरी असेल तर केसरी नाही मिळणार. याच्यासाठी एक अट टाकली तर तुमचं इथे जे काही उत्पन्न आहे ते उत्पन्न इथे बघण्यात येईल आणि उत्पन्नानुसार तुम्ही ज्या शिधापत्रिकेच्या गटात बसणार तीच शिधापत्रिका तुम्हाला इथे देण्यात येणार आहे. आता बघा, वरील गट अ व ब गट ब मधील यादी जनतेस व प्रसिद्धी माध्यमास देण्यास प्रत्यवाय राहणार नाही. आता कोणत्या गटामध्ये तुम्हाला शिधापत्रिका देण्यात आली आहे ती यादी जनतेस किंवा प्रसिद्धी माध्यमास देण्यात येणार नाही. त्यानंतर पुराव्याची छाननी करताना संशयास्पद वाटणाऱ्या शिधापत्रिकांच्या पुराव्याबाबत आवश्यक असल्यास पोलिसांकडून तपासणी करून घेण्यात येणार आहे. तर ज्यांच्याकडे डुप्लिकेट शिधापत्रिका असतील, चुकीच्या मार्गाने रेशन कार्ड तयार केलेले असतील, जर गव्हर्नमेंटला संशय आला तर त्याची पोलिसांकडून सुद्धा आता तपासणी करण्यात येणार आहे. त्यानंतर विदेशी नागरिकांना एकही शिधापत्रिका दिली जाणार नाही, दिलेली असणार नाही, याची सुद्धा काटेकोरपणे दक्षता इथे घेण्यात येणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, वरीलप्रमाणे शिधापत्रिकांची तपासणी करताना ज्या शासकीय, निमशासकीय कार्यालयातील, खाजगी कंपन्यांतील कर्मचारी, कामगार तसेच ज्ञात वार्षिक उत्पन्न रुपये 1 लाखापेक्षा जास्त असलेल्या कर्मचाऱ्यांकडे पिवळी किंवा केशरी शिधापत्रिका असेल तर ती शिधापत्रिका तात्काळ अपात्र ठरून रद्द करण्यात यावी व त्यांच्या उत्पन्नानुसार त्यांना अन्य अनुज्ञेय शिधापत्रिका देण्याची कार्यवाही करावी आणि सदर शोध मोहिमेअंतर्गत शिधापत्रिका देताना गृहभेटी करणे अनिवार्य राहील. तर खूप महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो. तर काय म्हटलंय, ज्या शासकीय निमशासकीय कार्यालयातील किंवा खाजगी कंपन्यांमधील कर्मचारी किंवा कामगार यांचे ज्ञात वार्षिक उत्पन्न जर का 1 लाखापेक्षा आता जास्त असेल आणि त्यांच्याकडे जर पिवळं किंवा केशरी शिधापत्रिका असेल तर ती शिधापत्रिका तात्काळ अपात्र ठरून इथे रद्द करण्यात येणार आहे. तर महत्त्वाचा पॉईंट होता मित्रांनो. त्याच्यानंतर बघू शकता, शोध मोहिमेत विशेषतः शहरी भागात विदेशी नागरिकांच्या शिधापत्रिका शोधून त्या रद्द करण्याची कार्यवाही करण्यात यावी. विदेशी नागरिकांच्या शिधापत्रिकांचा शोध घेताना आवश्यकतेनुसार पोलीस यंत्रणेची सुद्धा मदत घेण्यात यावी. त्याचप्रमाणे दुबार अस्तित्वात नसलेल्या व्यक्ती व मयत व्यक्ती या लाभार्थ्यांना सुद्धा याच्यामधून वगळण्यात यावे. त्यानंतर शिधापत्रिका चुकीच्या पद्धतीने वितरित केली असेल व त्यास शासकीय अधिकारी कर्मचारी जबाबदार असल्यास संबंधितांविरुद्ध नियमानुसार कार्यवाही करण्यात यावी व त्याबाबतची माहिती शासनास सादर करावी. तर एखाद्या अधिकाऱ्याने किंवा कर्मचाऱ्याने चुकीच्या पद्धतीने शिधापत्रिका जर कोणाला दिली असेल तर आता याच्यामध्ये त्याच्या विरुद्ध सुद्धा आता इथे कार्यवाही होणार आहे. तर आता आपण खाली बघू शकतो, आता हा जो काही पॉईंट दिला आहे, अपात्र शिधापत्रिका शोध मोहिमेअंतर्गत रद्द केलेल्या शिधापत्रिकांचा तपशील, तर अशा प्रकारे एक तपशील इथे बनणार आहे. त्यानंतर खाली एक फॉर्म दिला आहे मित्रांनो महत्त्वाचा, तो एकदा बघून घेऊयात. तर तुमची शिधापत्रिका जी काही आहे त्याच्यासाठी एक फॉर्म आहे, शिधापत्रिका तपासणी नमुना. तर याच्यामध्ये शिधापत्रिका धारकाचे इथे पासपोर्ट साईज फोटो, त्याच्यानंतर इथे खाली गावाचे नाव, तालुक्याचे नाव, जिल्हा, त्याच्यानंतर शिधापत्रिका धारकाचे संपूर्ण नाव, त्याच्यामध्ये आडनावाने सुरुवात केलेले नाव, वय, नागरिकत्व, व्यवसाय, नोकरी काय असेल ते, व्यवसायाचा पत्ता, शिधापत्रिकेची वर्गवारी, शिधापत्रिकेचा अनुक्रमांक, पूर्ण निवासी पत्ता, अंत्योदय आहे, प्राधान्य कुटुंब लाभार्थी कोणता आहे, केशरी किंवा शुभ्र हे इथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर अर्जदार व कुटुंबातील घटक व्यक्तींची नावे व इतर माहिती सुद्धा तुम्हाला या फॉर्ममध्ये भरायची आहे. तर सगळ्यात आधी अर्जदार व अर्जदाराव्यतिरिक्त कुटुंबातील घटक म्हणून अर्जदाराकडे सामान्यतः राहणाऱ्या व्यक्तींची नावे, घरातील नोकर वगळून, त्यानंतर अर्जदाराशी असलेले नाते, स्त्री किंवा पुरुष, वय, युनिट, व्यवसाय व वार्षिक उत्पन्न, नागरिकत्व. तर ह्या सर्व प्रकारची माहिती आता तुम्हाला इथे देण्यात येणार आहे. तर कुटुंबातील सर्व व्यक्तींचे सर्व मार्गाने मिळणारे एकूण वार्षिक उत्पन्न इथे द्यायचे आहे. चालू मतदार यादीमध्ये शिधापत्रिकाचे नाव आहे किंवा नाही ते सांगायचं आहे. त्यानंतर निवासासंबंधीचा जो काही पुरावा आहे तो इथे तुम्हाला इथे द्यायचा आहे. याच्यामध्ये भाडे पावती, निवासस्थानाच्या मालकीबद्दलचा पुरावा, LPG जोडणी क्रमांक, विजेचे देयक, टेलिफोन मोबाईल देयक, बँक पासबुक, ड्रायव्हिंग लायसन, मतदार ओळखपत्र, आधार कार्ड आणि कार्यालयीन ओळखपत्र असेल तर ते तुम्हाला इथे द्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे तारीख वगैरे आणि अर्जदाराची स्वाक्षरी किंवा अंगठा अशा प्रकारचा फॉर्म भरून तुम्हाला जे काही तुमचं रेशन कार्ड दुकान असेल तिथे तुम्हाला जमा करायचं आहे. तर अशा प्रकारची ही मोहीम आता राबविण्यात येत आहे. जर तुमचं उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त असेल तर तुमचं सुद्धा आणि तुमच्याकडे जर का अंत्योदय कार्ड असेल तर तुमचं आता याच्यामधून नाव कमी करण्यात येऊ शकतं आणि नाव कमी होऊ शकतं. तर खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यामुळे लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. आणि ही संपूर्ण PDF पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक टाकून दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही पूर्ण PDF download करू शकता आणि व्यवस्थितपणे वाचू शकता. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.